नमस्कार. फायनली आपण पाहतोय सकाळ सकाळची गोष्ट आहे. मीरा उठलेली असते, पण तिचं अंग खूपच दुखत असतं आणि जास्त करून तिच्या हाताचे पंजे हे खूप दुखत असतात. ती स्वतःशी बोलत असते, कसं कसं आज आवरू मी सकाळचं, सकाळचा नाश्ता तरी कसं बनवू, माझ्या हातांना खूपच दुखत असल्यामुळे त्रास होतोय. तेवढ्या तिथे आजी येते. आजी म्हणत असते, काय गं मीरा, काय झालंय, तू जरा नर्वस दिसतेस. त्यावर आता ही जी मीरा असते ती स्पष्टपणे सांगू लागते, आजी आजी माझे खूपच हात दुखतायत आणि माझ्यात अजिबातच त्राण नाही आहे, त्यामुळे आज जरा मी माझ्या पद्धतीने जेवण बनवू का? त्यावर आजी म्हणत असते, अगं विचार कसला करतेस, तुला हवं ते बनव. असं बोलून आजीने आता प्रियाला थोडंसं रिलॅक्स केलेलं असतं. आणि अशातच आता मीरा तिच्या पद्धतीचं जेवण बनवायला घेते, पण तिच्या हाताला खूपच दुखत असतं. आता अचानकपणे तिथे आलेल्या निरूपाने थेट मीराला असं म्हटलेलं असतं, काय गे भवाने, काय करतेस तू? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो सकाळ सकाळ मी तुम्हा सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. त्यावर आता निरूपा म्हणत असते, मेहरबानी करत नाहीयेस तू, नाश्ता बनवतेस म्हणतेस, दोन मिनिटाचं काम असतं ते आणि तू एवढी दोन तास काढतेस. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही जर म्हणत असाल ना की हे दोन मिनिटाचं काम आहे, तर माझी अशी इच्छा आहे की आज दोन मिनिटाचं काम ते तुम्ही करावं. त्यावर निरूपा मीराकडे रागात पाहते आणि बोलू लागते, याचा अर्थ कामामधून अंग काढणार आहेस का तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, नाही भाईसाहेब, असं काहीच नाहीये. खरं तर मला मनापासून असं वाटतं की तुम्ही मला नेहमी साथ द्यावी, पण तुमची साथ मला कधीच मिळत नाही. आजही तुम्ही चक्क मला उलटसुलट बोलायला आलात, पण तुम्हाला असं वाटलं नाही की आधी ह्याची चौकशी करूया, कशी असेल, बरी असेल की नाही, काय झालं तर नसेल ना. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, चल हो बाजूला, आली मोठी, मी तुला मगाशी बोलले नाश्ता कर, त्या अंगात मस्ती आली का तुझ्या? त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब राहू दे, मी बनवते. तुम्ही अशा जर पद्धतीने चिडून काही बनवत असाल ना तर ते चांगलं नाही बनणार. तेवढ्यात आता निरूपा म्हणत असते, हे बघ नाटकं करू नको, हात दुखतायत म्हणून मला पटणारच नाही की असे हात कसे दुखू शकतात. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब त्या ठिकाणी पाच दिवस स्पर्धेला मी उभं राहून टाळ्या वाजवत होते, त्यामुळे माझे हात दुखत आहेत. त्यावर निरूपा म्हणत असते, अच्छा बघ मी आता टाळ्या वाजवते, माझे हात दुखत नाहीत ते. आता नेमकं हे प्रकरण बाहेरपर्यंत गेलेलं असतं. म्हणजे तो व्यक्ती म्हणजे आजी हायकमांड, ती लगेचच आतमध्ये येते आणि बोलू लागते, काय चाललंय तुमच्या दोघींचं? त्यावर निरूपा म्हणत असते, बघा ना सासूबाई, ही मीरा काय बोलते. त्यावर आजी म्हणत असते, काय बोलतेस ग मीरा? त्यावर मीरा म्हणत असते, आजी पाच दिवस लगातार उभं राहून हाताने टाळ्या वाजवून माझ्या हातांमध्ये अजिबातच त्राण राहिलेला नाहीये. मला असं वाटतंय की आज मी आराम करावं. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हे बघ आराम कर तू, पण मी या निरूपाला एक शिक्षा देणार आहे. ही तुला काय म्हणते की तू नाटकं करतेस. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो ना, सासूबाईंचं म्हणणं हेच आहे की मी नाटकं करते. त्यावर आता आजी म्हणत असते, मीरा तू आता जेवण बनवच, पण तुझ्या या सासूला तू जेवण बनवेपर्यंत उभं राहून टाळ्या वाजवायला सांगणार आहे मी, म्हणजे तिला कळलं पाहिजे तुला नेमका कसा आणि काय त्रास होतोय. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, सासूबाई याची काय गरज आहे, मला कळून चुकलं आहे कसा त्रास होत असेल मीराला. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, मग एक काम कर, तिच्याबरोबर किचनमध्ये काम कर. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई तुम्ही मला टाळ्या वाजवण्याचं काम देताय ना, ते मी करते ना. अशातच आता निरूपाने जवळजवळ प्रत्येक कामातून हात काढून घेतलेला असतो आणि ती फक्त टाळ्या वाजवण्याचं काम करत असते. टाळ्या वाजवता वाजवता निरूपाला आता कंटाळा आलेला असतो आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, बघ मी माझ्या पद्धतीने जमेल तेवढ्या टाळ्या वाजवते. त्यावर मीरा म्हणत असते, जमेल तेवढ्या? अहो वाजवा वाजवा, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि अशातच आता मीरा जेवण बनवत असते आणि इकडे निरूपा टाळ्या वाजवत असते, कारण आजीने तिला तशी शिक्षा दिलेली असते. आजीची शिक्षा भोगत असताना शेवटी आता मीरा म्हणत असते, जा बाईसाहेब आता कोण नाही इकडे, तुम्हाला पाहणार सुद्धा नाही की तुम्ही काय करताय. त्यावर आता ही जी निरूपा असते ती म्हणत असते, नाही हा मीरा, मी त्या माझ्या सासूबाईंशी अजिबातच खोटं बोलू शकत नाही, त्यांची प्रतारणा करू शकत नाही, कारण त्यांनी दिलेला शब्द मला हा पाळावाच लागणार आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर स्पष्टपणे याला नाईलाज म्हणून आता शेवटी मीराने स्वीकारलेलं असतं. आणि नंतर जेवणाच्या टेबलावर मीरा जेवण वाढत असते, सगळेच जेवायला बसलेले असतात, पण नाईलास्तव आता या निरूपाला काहीच खाता येत नसतं, कारण तिचे हात खूपच दुखत असतात. त्यावर आता आजी म्हणत असते, काय गे निरूपा, काय चाललंय तुझं, अजूनही तुझा विचार नाहीये का? अशातच आता थेट निरूपाला स्पष्टपणे ओरडणाऱ्या आजीने असं म्हटलेलं असतं, निरूपा बघ तुझी अवस्था काय झाली आहे. मीरा तर पाच दिवस टाळ्या वाजवत होती, पण तू मीरा जेवण बनवताना फक्त मध्ये मध्ये वाजवल्यास तेवढ्या. त्यावर आता आपण पाहतोय मीराला शेवटी आजीने असं म्हटलेलं असतं, या घरची गृहलक्ष्मी तू आहेस, तुझ्यामुळे हे घर चाललंय, पण लक्षात ठेव आता आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. असं बोलून आता मीराला जवळजवळ आजीने रिलॅक्स केलेलं असतं. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काय झालं तरी मी या वेळेला अजिबातच कोणती माघार घेणार नाहीये, कारण ह्यांचा खूप मोठा फोटो मला इथे लावायचा आहे आणि त्या फोटोवर सायकल चालवताना ते आणि खाली काहीतरी व्यवस्थित छान असं मला टाकायचं आहे.
आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही या मीराच्या समोरच जेवायला बसलेल्या निरूपाला जेवता येत नसतं, कारण तिच्या डोक्यावर फक्त छप्पर आहे, पण खाण्यासाठी हात हे खूपच दुखत असल्यामुळे आता मीरा पुढे येते आणि म्हणत असते, बाईसाहेब द्या इकडे चपाती ती, मी तुम्हाला भरवते.
त्यावर मात्र सगळेच आता बघत बसतात, कारण खरंच मीरा म्हणजे अस्सल सोनं. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अगं अगं खाईन मी माझी, तू कशाला त्रास करून घेतेस. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, निरूपा आता गप गुमान खा, भरवते ना तुझी लाडाची सून. त्यावर लगेचच आता निरूपा लगेचच बोलत असते, सासूबाई माझी लाडाची सून तिथे बसली आहे देविका.
हे वाक्य ऐकल्यावर सत्या खूपच चिडतो आणि म्हणत असतो, निरूपा जाम मस्ती आहे तुझ्या अंगात, तू उपाशी राहू नये म्हणून माझी बायको प्रयत्न करते, तुला भरवते स्वतःचं जेवण ठेवून, आणि तुझ्या अंगातली मस्ती बघ, तू त्या देविकाला थेट लाडाची सून म्हणतेस, पण त्या देविकाला तुझ्या भुकेशी काही घेणं देणं नाही आहे. तू उपाशी राहिलंस का नाही राहिलीस तिला काही फरक पडत नाही. आणि अशातच आता सत्याला शेवटी मीरा म्हणत असते, अहो प्लीज गप्प बसा ना, जेवणाच्या ताटावर कटकट करू नये. आणि कसं आहे ना, जोपर्यंत सासूबाई किंवा घरातला कोणताच व्यक्ती खात नाही तोपर्यंत माझ्या पोटामध्ये अन्न उतरत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता सुधाकर आणि आजी टाळ्या वाजवत असतात. त्यावेळेला सुधाकरला थेट सत्यजित म्हणत असतो, बाप अस्सल सोनं आहे माझी बायको. त्यावर आता सुधाकर मान डोलवतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.